अवघ्या 21 वर्षाच्या पट्ट्याने आपल्या चार प्रेयसींचे लाड पुरवण्यासाठी आणि त्यांचा खर्च भागवण्यासाठी धक्कादायक कृत्य केले. शहरातून विविध ठिकाणावरून आपल्या दोन साथीदारांच्या मदतीने मोटरसायकल चोरण्याचा धंदा सुरू केला. चोरीच्या मोटरसायकलच्या पैशातून तो आपल्या प्रेयसींचे लाड पुरवत होता. विशेष म्हणजे हा पट्ट्या उच्च शिक्षित असून BSc computer झालेला आहे. मात्र या पट्ट्याला आता जेलची हवा खावी लागणार आहे. चार गर्लफ्रेंडचे हट्ट पुरवण्यासाठी पैशाची गरज भासू लागल्याने मास्टर कीचा वापर करून अवघ्या 21 वर्षाच्या तरुणाने चक्क 25 दुचाकी चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार संभाजीनगरमध्ये घडलाय. दुचाकी पळविणाऱ्या सराईत आरोपीला हर्सुल पोलिसांनी आता बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून 14 दुचाकी हर्सुल पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. आदित्य राजेंद्र मोहिते असं या आरोपीचं नाव आहे. पोलिसांकडून अन्य दोन साथीदारांचा शोध सुरू असून दुचाकींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान हर्सुल पोलीस ठाण्याच्या हद्दीतून काही दिवसांपूर्वी एक दुचाकी चोरीला गेली होती. तिचा शोध घेता घेता या आरोपीचे सगळं गौड बंगाल समोर आलं. आदित्यच्या वडिलांचे निधन झाले असून तो आईसोबत चेतना नगर भागात राहतो. मास्टर कीच्या मदतीने काही क्षणांत तो दुचाकी चोरी करत होता. आदित्यचे BSc पर्यंत शिक्षण झाले. मैत्रिणीवर खर्च करण्यासाठी तो दुचाकी चोरायचा. चोरीची मोटरसायकल ठराविक ठिकाणी उभी करण्यास दोन मित्र सांगायचे. त्याने उभी केलेली मोटरसायकल मित्र घेऊन जायचे आणि त्या मोबदल्यात आदित्यला 2 ते 3 हजार रुपये द्यायचे. प्रेयसीचे लाड पुरवणे दूरच, मात्र आता आदित्यला जेलची हवा खावी लागणार आहे. पोलिसांनी जेव्हा या तरुणाला ताब्यात घेतलं आणि विचारपूस केली त्यावेळेस मी मोटरसायकल चोरायचो आणि ठराविक ठिकाणी त्या लावायचो असं त्यानं सांगितलं. तिथून दोन साथीदार त्या घेऊन जायचे. त्या मोबदल्यात मला 2 ते 3 हजार रुपये मिळायचे. आपल्या चार मैत्रिणी आहेत आणि त्यांचा खर्च भागवण्यासाठी आपण हे सर्व करत असल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलीस देखील काही चक्रावून गेले. 25 मोटरसायकल चोरी केलेल्या होत्या, त्यातून 16 हस्तगत करण्यात यश आलं आहे. बाकी मोटरसायकल आणि इतर दोन साथीदारांचा शोध पोलीस घेत आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक सुनीता मिसाळ यांनी दिली.